नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. की घटस्फोट घेतला म्हणजे पोटगी पासून मुक्ती मिळते का, व घटस्फोट घेतला म्हणजे पतीला पत्नीपासून पतीला पत्नीला द्यावी लागणारी पोटगी ही बंद होते का? या संदर्भात व या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणते हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कौटुंबिक वाद होतात, वाद झाल्यानंतर भांडणे विकोपाला जातात. घटस्फोट अर्ज पतीने दाखल केला तर त्यामध्ये पत्नी हिंदू मॅरेज ऍक्टच्या कलम चोवीस प्रमाणे तात्पुरती पोटगी व कलम पंचवीस प्रमाणे कायमस्वरूपी पोटगी मागू शकते. तर ते मागत असताना पतीचा घटस्फोटाचा अर्ज कोर्टाने मंजूर केला तर पतीच्या पोटगीचा हक्क संपुष्टात येतो का?